काळ्या शिवल्या, रेतीतल्या समुद्रातल्या काळ्या शिवल्या चवीला अप्रतिम लागतात आणि बुळबुळीत अजिबात नसतात. मुळे वेगळे, मुळे थोडे पांढरट असतात आणि शिवल्या ज्याला तिसऱ्या म्हणतो आपण त्या काळ्या असतात. आता त्याच्यात वेगवेगळे भरपूर प्रकार आहेत, पण ह्या शिवल्या चवीला अप्रतिम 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 लागतात. म्हणजे मालवणी लोकं स्पेशली ह्याच शिवल्या खातात. आता त्या स्वच्छ धुवून घेतल्या दोन तीन पाण्यातनं, शंभर रुपयाच्या शिवल्यात आणि बारीक गॅसवर पाणी न घालता वाफेवर ठेवल्यात. आता त्याच्यासाठी वाटण, काळी मिरी पाव चमचा, दोन लवंग, चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, एक टेबलस्पून कैरीचा आंबट कोळ, तुम्ही चिंचही घेऊ शकता किंवा कोकमही वापरू शकता, कोथिंबीर, लसूण एक कांदा, कांदा आणि अर्धी वाटी ओले खोबरे, पाव चमचा हळद. हे सगळं आता आणि मीठ चवीनुसार त्याच्यातच घातलं आहे. गरगरीत मऊ एकदम आपण वाटून घ्यायचं आहे. कैरी आत्ता बाजारात यायला लागल्यात, मिळत आहेत. कैरीने ह्याची चव अप्रतिम लागते. भरपूर कोथिंबीर घाला म्हणजे त्याचा हिरवा रंग जसा तसा राहतो. चिंच वापरली तर काळपटपणा येतो. कोकमाने थोडासा लालसर, पण कोकम पण चालेल. आंबट पैक तुम्हाला जे ऑप्शनल आवडत असेल ते वापरा. आता शिवल्या बघा वाफ काढून घातल्या झाल्या आहेत. पाणी नाही घातलं आहे मी त्याच्यात, नुसत्या बारीक गॅसवर अगदी दोन ते तीन मिनटं गरम केलं आहे. आपोआप त्यांची तोंडं उघडतात. फ्रेश असले की त्यांची तोंडं आपोआप उघडतात. आता त्याच्यातली एक शिंपली काढायची आहे, म्हणजे मास्टा खाताना त्या आपल्याला प्रॉपर शिंपलीतनं खाता येतात. फोडणी, एक बारीक चिरलेला कांदा, लाल सुक्या दोन मिरच्या, कढीपत्ता भरपूर सारा फोडणीत घाला, वरून पण आपण कच्चा घालणार आहोत. कांदा चांगला लालसर रंगावर झाल्यावर एक बटाटा घेतला आहे मी. बटाटा आता तेलामध्ये छान परतून झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे तो छान छान असा शिजला पाहिजे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार बटाट्यात घालायचं आणि जर वाटणामध्ये घातल्यानंतर आंबट असल्यामुळे तो शिजायला कधीकधी वेळ घेऊ शकतो. आता एक वाफ काढून घेतली बटाट्याला, बऱ्यापैकी बटाटा थोडा शिजला आहे आणि आता त्याच्यात वाटण घालायचं आहे आणि मिक्सर धुवून जेवढं पातळ हवं तेवढं पाणी ॲड करायचं आहे.
चांगली उकळी काढून घ्या. एक साधारण बटाटा शिजेपर्यंत छान उकळवून घ्या आणि त्याच्यानंतर आपण शिवल्या सोडणार आहोत. शिवल्या सोडल्यानंतर जे पाणी उरलं शिवल्याचं तेही त्याच्यात ॲड करणार आहोत. त्यामुळे मिक्सर धुतल्यानंतर भरपूर पाणी घालू नका, नाही तर मग तो रस्सा भरपूर पातळ होईल. आता छान एक वाफ काढून घेतली आहे. त्या वाफेमध्ये अजून बटाटा छान शिजला आहे. एक बटाटा बाहेर काढून चमच्याने दाबून बघा शिजला आहे की नाही. नसेल शिजला तर तुम्ही अजून त्याला थोडा वेळ शिजवून घ्या झाकण ठेवून. बटाटा शिजला आपला, शिवल्या घातल्यात. शिवल्या घातल्यानंतर अगदी दोन मिनटं आपल्याला त्याला उकळी काढायची आहे, कारण शिवल्या आपण ऑलरेडी वाफवून घेतल्यात. ते शिवल्याला जे पाणी सुटलं होतं ते त्याच्यात आपण ॲड करतो, म्हणजे त्याप्रमाणे तो रस्सा पातळ घट्ट ॲडजस्ट होतो होतो आपला. आणि दोन मिनटं उकळवायचा आहे. शिवल्याचा जो रस आहे त्या रश्श्यामध्ये छान असा उतरला पाहिजे की आपली शिवल्याचं हिरवं कालवण रेडी आहे. तिसऱ्या शिवल्या तुम्ही जे पण म्हणत असाल ते. गार्निशिंगवरून कोथिंबीर, कढीपत्ता आणि राईसबरोबर खरंच करून बघा, चमचमीत अप्रतिम अप्रतिम लागतं. हिरवी मिरची एखादी जास्त घातली तर तिखट चव चांगली येते.